Hi friends, welcome to My Dvija. तुम्ही बाळाला बाटलीने दूध पाजताय आणि तुम्हाला भरपूर जण म्हणतायत बाटलीने दूध देऊ नको, बाटलीने दूध दिल्याने बाळाला त्रास होतो, बाटलीने दूध दिलं की बाळाचं वजन हे जास्त वाढतं, अशा भरपूर गोष्टी आपण ऐकतो. तर हा पर्टिक्युलर व्हिडिओ त्या सगळ्या आयांसाठी जे बाळाला बाटलीने दूध पाजताय आणि बाटलीने दूध जर तुम्ही पाजत असाल तर या दहा गोष्टी तुम्हाला नक्की माहिती असल्याचं पाहिजे. चला सुरू करूयात. बाटली आपण का चालू करतो तुम्ही कधी विचार केलाय? एखाद्या आईला असं वाटतं की मला दूध कमी आहे म्हणून आपण बाटली सुरू करतो. एखाद्या आईला डॉक्टर स्वतःहूनच सांगतात तुम्ही बाटलीने दूध द्या. एखाद्या आईला घरातली मालिशवाली बाई, आई, सासू कोणीतरी सांगतं तुझे निप्पल फार छोटे म्हणून बाटलीने दूध द्या. आणि काही जणांच्या घरात असं असतं तुला ब्रेक कसा मिळणार, तुझी झोप कशी होणार, या विचारानेच आधीच बाटली सुरू करून टाकतात. तुमच्या बाबतीत जे काही कारण असेल जास्त गिल्ट बाळगू नका. म्हणून बाटलीच्या बाबतीतली या दहा गोष्टी तुम्हाला माहिती असल्याचं पाहिजे. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, बाटलीने दूध पिणारं बाळ हे ब्रेस्ट फिडिंग करत नाही का? The answer is yes, करत नाही. जर तुम्ही बाळाला खूप जास्त बाटलीने दूध पाजत असाल तर बाळ हळूहळू ब्रेस्ट फिडिंग करणं बंद करतं, कारण बाटलीने पटापटा पटकन फ्लोमध्ये आणि कमी कष्टाने दूध निघतं, जे ब्रेस्ट फिडिंगशी कम्पेअरच होऊ शकत नाही. म्हणून जर तुम्ही बाळाला सारखी सारखी बाटली देत असाल तर कधी कधी बाळ ब्रेस्टवरती येणं सोडूही शकतं किंवा कमी पण करू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर मी माझ्या बाळाला बाटलीने दूध पाजते तर माझं बाळ शंभर एम एल दूध पितो, पण छातीवरती घेतल्यावर ना मला कळतच नाही माझ्या बाळाने किती दूध दिलं. आ आ हा खूप मोठा डिसएडव्हान्टेज आहे. बाटलीने जी कोणती आई दूध पाजते तिला हे समजून घ्यायची गरज आहे की बाटलीने दूध पाजताना तुम्हाला दिसतं माझं बाळ किती दूध पितंय, हे तुम्हाला ब्रेस्ट फीडिंगमध्ये कधीच दिसू नाही शकत. कारण मी बाळाला छातीला लागल्यावर असं कॅल्क्युलेट नाही करू शकत की किती एम एल दूध बाळाच्या पोटात गेलं. म्हणून जर तुम्ही बाटलीने दूध पाजत असाल तर तुम्हाला कॅल्क्युलेशन करायची सवय लागते. माझं बाळ ना ऐंशी एम एल पितं, मग नव्वद एम एल पितं, मग परत ऐंशी एम एल पितं, मग परत, हे तुम्ही ब्रेस्ट फिडिंगच्या बाबतीत कधीही करू शकत नाही. म्हणून माझी एखादी मैत्रीण बाटलीने दूध पाजते, तिला एक्झॅक्टली माहिती आहे बाळ किती दूध पितं आणि मला कधीच माहिती नाही आहे, हे होऊ शकतं. त्यामुळे बाटलीने जो दूध पाजतो त्याला एक्झॅक्ट क्वांटिटी माहिती असते, जो बाटलीने दूध पाजत नाही त्याला एक्झॅक्ट क्वांटिटी माहिती नसते, हे नॉर्मल आहे. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, हे बाटलीने दूध पिणारं बाळ जास्त दूध पितं का? Yes, hundred percent. They are over feeded kids. Over feeded kids म्हणजे काय? गरजेपेक्षा जास्त दूध बाळ पितं जेव्हा तुम्ही बाळाला बाटलीने दूध पाजता. कित्येकही घरांमध्ये बाळाला झोपवलं जातं, खाली मांडीत झोपवलं जातं आणि भरून दिलं जातं, आणि खूप सारी लोकं डब्यावरती वाचतात इतक्या महिन्याच्या बाळाला एक्झॅक्टली किती दूध द्यायची गरज आहे, डब्यावरती लिहिलंय नव्वद एम एल दिलं गेलं पाहिजे, मग नव्वद एम एल जोपर्यंत ते बाळ पित नाही ना तोपर्यंत आपण ठुसत राहतो.
प्रॉब्लेम काय आहे ना, तर डब्यावरती जे लिहिलं आहे ना ते बाळांनी नाही वाचलेलं, म्हणून बाळ डब्यावरती वाचून नव्वद एम एल दूध नाही घेणार आहे की नाही. जर तुमचं बाळ थोडंफार कमी दूध घेत असेल आणि बाळाचं वजन नीट वाढत असेल तर का कन्फ्यूज होता तुम्ही? प्लीज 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 लक्षात ठेवा, बाटलीने दूध पिणारी बाळं ही ओव्हरवेट असतात. तर जर तुमचं बाळ ओव्हरवेट असेल तर थोडी काळजी घ्या ना. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, माझं बाळ बाटलीने जर दूध पित असेल तर ते तीन चार तास ब्रेक घेतो आणि मग परत दूध पितो, हे नॉर्मल आहे का? येस, नॉर्मल आहे. बाटलीने जी बाळं दूध पितात ती लोकं युजली दोन ते तीन तासाच्या गॅपने परत दूध पितात. वेअर ॲज ब्रेस्ट फिडिंग करणारी बाळं ही दर दीड ते दोन तासाच्या गॅपने परत ब्रेस्ट फिडिंग करू शकतात. हे एकदम नॉर्मल आहे आणि हे तुम्हाला इतकं ऑफन जाणवेल की माझ्या मैत्रिणीचं बाळ जे बाटलीने दूध पितं ते तीन तीन तासांनी उठतं, माझं बाळ दर एक दीड तासांनी उठतं, ते नॉर्मल आहे. बाटलीने दूध पिणारं बाळ हे जास्त गॅपने दूध मागतं. सो बाटलीने दूध पिणारं बाळ हे जास्त वेळा दूध मागतं and that is absolutely normal असं वाटतं तुम्हाला. आणि कधी कधी डॉक्टर तुम्हाला सुरुवातीला सांगतात की बाळाला ना दर दीड तासांनी दोन तासांनी दूध दिलंच गेलं पाहिजे. हे बाटली घेणाऱ्या बाळाला अप्लिकेबल नाही आहे, you can not go for it. म्हणून तुम्ही लोक असं नाही म्हणू शकत की माझं बाळ बाटलीने दूध पितंय तरी पण दोन दोन तासांनीच दूध पाजायचं आहे. Child will become extremely overweight आणि जे मॅनेज करणं अवघड होईल तुम्हाला. नंबर फाईव्ह, बाटलीने दूध पिणारं बाळ हे कॉन्स्टिपेटेड असतं का? अरे सगळी लोक प्लीज विचार करा ना ऑनेस्टली. कॉन्स्टिपेशन मीन्स पॉटी जी डायपरला लागत नाही. कॉन्स्टिपेशन म्हणजे तुम्ही बाळाची पॉटी हाताने उचलली आणि साईडला जरी ठेवली ना, हाताला पॉटी लागणार पण नाही. That is constipation. A a a is not a constipation. हे पिल्लांच्या बाबतीत त्याला कॉन्स्टिपेशन म्हणलंच जात नाही. पण फॉर्म्युला मिल्क पिणारी बाळांची जी पॉटी असते ती जास्त फर्म असते, म्हणजे त्याला एक शेप असतो, त्याला एक आकार असतो, that's absolutely normal. पण फॉर्म्युला मिल्क पिणारी बाळं कॉन्स्टिपेटेड असतातच का? नो. पण फॉर्म्युला मिल्क पिणाऱ्या बाळांची पॉटी ही फर्म्ड, फॉर्म्ड आणि शेप्ड पॉटी असते. That is absolutely normal. Number six, formula milk बंद कधी करायचं? एक गोष्ट लक्षात ठेवा, फॉर्म्युला मिल्क कंपन्यांना फॉर्म्युला मिल्क विकायचा आहे, म्हणून सगळ्या एज ग्रुपचे फॉर्म्युला मिळतील. शून्य ते सहा, सहा ते बारा, बारा ते दीड, दीड ते दोन. रिसेंटली मला काल कोणती बोलले अडीच वर्षाच्या बाळाला फॉर्म्युला मिल्क देत आहे. एवढं तुम्ही गुगल बघता, एवढी साधी गोष्ट गुगलवर वाचायची गरज आहे की नाही? फॉर्म्युला मिल्कची डेफिनेशन काय आहे? सिम्पल, टिल इलेवन मंथ्स, म्हणजे तुमच्या पिल्लू अकरा महिन्याचं होईपर्यंत बाळाला जर आईचं दूध मिळत नसेल तर जे तुम्ही दूध देता त्याला फॉर्म्युला मिल्क म्हणलं जातं. याचा अर्थ काय? अकरा महिन्यानंतर फॉर्म्युला मिल्क द्यायचं नाही. पेडियाट्रिशियनने दिलं तरी, कोणीतरी दुकानदाराने तुम्हाला विकलं तरी, तुमच्या मैत्रिणीने सांगितलं तरी, that is absolutely not allowed. Number seven, formula milk जर तुम्ही बाळाला देत असाल तर तुमचं बाळ कमी जेवतं. It's truth.
माझ्या बाळाने दोन घास खाल्ले, मम्मा आली बाटली घेऊन, टू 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 बाळाने दूध पिलं. बाळाने खूपच कमी खाल्लं, मम्मा बाटली घेऊन आली, बाळाने दूध पिलं. तुमचं बाळ तुमच्यापेक्षा जास्त इंटेलिजंट आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही आहे मला, म्हणून समजून घ्या तुम्ही लोक. जर चुकून पण बाळाला कळलं जेवायची गरज नाही आहे, ती मला बाटलीनं दूध देणार आहे, कमी कष्टाचं जेवण मिळत असेल तर कशाला मरायला कोणीतरी कष्ट करतंय. म्हणून फॉर्म्युला मिल्क पिणाऱ्या बाळांचं जेवण कॉम्प्रोमाइज होऊ शकतं. So be better planned. Last three tips. Number eight, खूप साऱ्या जणांना असं वाटतं की माझं बाळ रात्री सारखं सारखं उठतं म्हणजे माझं बाळ उपाशी आहे म्हणून मी फॉर्म्युला मिल्क जास्त देईल. चुकूनही ही चूक करू नका. तुमचं बाळ निप्पलच्या सवयीसाठी उठतंय, भूक लागली म्हणून नाही. सो मी युजली जेव्हा स्लीप ट्रेनिंगचे क्लासेस घेते तेव्हा शिकवते की पिल्लू भुकेमुळे उठतंय का सवयीमुळे उठतंय, तुम्हाला शिकायची गरज आहे. तर तुम्हाला हा प्रॉब्लेम असेल तर स्लीप ट्रेनिंगचा क्लास नक्कीच जॉईन करा, पण आत्तासाठी समजून घ्या भुकेमुळे उठणं आणि निप्पलमुळे उठणं या दोन वेगळ्या सवयी आहेत. नंबर नाईन, माझं बाळ फॉर्म्युला मिल्क पित आहे म्हणजे ते गुटगुटीत आहे, आणि एखादीचं बाळ बिचारीचं ब्रेस्ट फीड करते म्हणजे ते गुटगुटीत नाही आहे, नॉर्मल आहे का? Yes yes no no. Shreya तू कन्फ्यूज करते, हीच रियालिटी आहे. एका आईचं दूध कसं आहे ते जेनेटिकली डिपेंड आहे, त्याच्यात फॅट किती आहे, प्रोटीन किती आहे. फॉर्म्युला मिल्क जेनेटिकली डिपेंडंट नाही आहे. फॉर्म्युला मिल्क कंपनीने ठरवलं आहे याच्यात किती फॅट पाहिजे, किती प्रोटीन पाहिजे, किती आयर्न पाहिजे. सो दोन्हीच्या कॉम्पोजिशनमध्ये खूप फरक आहे. जसं माझा नवरा माझा नेहमी चिडवतो, मी कात्रजची गाय आहे. कात्रजची गाय म्हणजे काय, माझ्या बाळाचं वजन इतकं हळू वाढतं, बापरे, तो डॉक्टर पण कन्फ्यूज व्हायचा. पातळ दूध, एखाद्या आईचं दूध इतकं घट्ट असतं, मस्त बाळाचं वजन वाढतं, but there is no comparison. म्हणून फॉर्म्युला मिल्कशी प्लीज कम्पॅरिझन करू नका. Last and a very very important tip, बाटलीनेच formula milk दिला गेला पाहिजे का? The answer is no. वाटी चमच्याने देऊ शकता, चिचू पात्राने देऊ शकता, पलाडीने देऊ शकता, निफ्टी कपने देऊ शकता, ओपन कपने देऊ शकता. मी पुण्यासारख्या सिटीत राहते, इथे रांका ज्वेलर्स म्हणून एक दुकान आहे, तिथे ग्लास मिळते, त्याला खुळखुळा ग्लास म्हणतात. म्हणजे ग्लासच्या खालच्या भागात खुळखुळ खुळखुळ आवाज येतो, इतकं मस्त पिल्लं दूध पितात त्याच्यामुळे. म्हणून सहा महिन्यापर्यंत ठीक आहे, पण त्याच्यानंतर दिवसातून one feed at a time बाटली सोडून कशाने तरी द्या. श्रेया नाही जमणार, okay, by ten months is high limit for you. One feed at a time, बाटली बंद. अकरावा महिना जेव्हा पूर्ण होईल, तुमच्या बाळाचं फर्स्ट बर्थडे गिफ्ट आहे stopping bottle and stopping formula. तुम्ही तयार आहात गिफ्ट द्यायला? चला विचार करा, बाटली आणि फॉर्म्युला बंद कसा करायचा? जर हा तुम्हाला क्वेश्चन असेल, कीप वॉचिंग My Dvija. Me next video नक्कीच याच्या बाबतीत करेन. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. थांबा, कमेंट लिहून मला कळवा तुम्हाला हा पर्टिक्युलर व्हिडिओ आवडला, हेल्पफुल होता का? Thank you so much. Have a great time. Take care. See you. Bye.